बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. आंबेडकरवादी चळवळीला सीमित ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, ते मोडून काढण्यासाठी समाजानं जागरूक राहणं गरजेचं आहे, असं मत सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केलं. वसगडे इथं भीमा कोरेगाव शौर्य विजयस्तंभ प्रतिकृतीच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील वसगडे इथं समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं भीमा कोरेगाव शौर्य विजयस्तंभाच्या प्रतिकृतीची उभारणी केली होती. या स्तंभाचं उद्घाटन सरसेनापती संताजी घोरपडे यांचे वंशज भवानीसिंह घोरपडे यांच्या हस्ते झालं. सायंकाळी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. संविधानाच्या मार्गानं आंदोलन करत असताना बौद्ध समाजावर अन्याय होतोय. काँग्रेस आणि भाजप पक्षातील मनुवादी हातमिळवणी करून आंबेडकरवादी चळवळीला सीमित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण भीमसैनिक जोपर्यंत ताकदीनं चळवळीच्या मागे उभा आहे तोपर्यंत कोणताही हल्ला खपवून घेतला जाणार नाही, असं सुजात आंबेडकर म्हणाले. आंबेडकरवादी चळवळ तमाम बहुजनांसाठी आहे. आंबेडकरांचे विचार आपल्याला विविध जाती धर्मातील प्रत्येक घरात घेऊन जायचे आहेत. आज या प्रतिकृती अनावरण प्रसंगी धनगर मुस्लिम समाजाबरोबरच बहुजन समाज उपस्थित आहे. हेच आंबेडकर चळवळीचं यश आहे, असं मत सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केलं. यावेळी सुजात आंबेडकर यांचं मोटरसायकल रॅलीनं वसगडे इथं आगमन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सभास्थळी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी माजी सरपंच C S Patil, B D O Arvind Dharanguttikar आदी मान्यवर उपस्थित होते. सभास्थळी उभारलेल्या विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला पंचक्रोशीतील भीम बांधवांनी अभिवादन केलं. तसंच प्रबोधनकार रणजित कांबळे यांनी बुद्ध भीमगीतांच्या सादरीकरणानं वातावरण भीममय केलं. कार्यक्रमाला भंते सिरीसारो, सरपंच योगिता बागडी, ग्रामसेविका संगीता बिरंबोळे, ग्रामपंचायतीचे सदस्य, वंचित आघाडीचे तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी, प्रमोद कदम, मिलिंद सनदी, मनोहर साळुंखे, शोभाताई राजमाने, किशोर फाळके यांच्यासह पंचक्रोशीतील बौद्ध समाज बांधव उपस्थित होते.